नमस्कार, महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचे स्वागत. रोजगार हमी योजनेअंतर्गत तालुक्यातील मजुरांना गेल्या 3 महिन्यांपासून मजुरी मिळाली नसल्याने कमालीची नाराजी दिसते आहे. तसेच रोजगार सहाय्यक यांना शासना निर्णयाप्रमाणे कुठलेही मानधन मिळत नसल्याने मूर्तिजापूर रोजगार सहाय्यक संघटनेने आज दिनांक 3 फेब्रुवारी रोजी उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांना निवेदन सादर करण्यात आलंय. महाराष्ट्र राज्यामध्ये रोजगार हमी योजना अगदी प्रभावीपणे व कठोरपणे राबवली जात आहे. ही बाब अभिमानास्पद असली तरी गेल्या 3 महिन्यांपासून रोजगार हमीच्या मजुरांना कामाची मजुरी मिळाली नसल्याने मजुरांमध्ये कमालीची नाराजी व अनास्था निर्माण होत आहे. तसेच 1 ऑक्टोबर 2024 महाराष्ट्र शासनाने रोजगार सहाय्यक यांना मानधन देण्यासंबंधी मोठा न्यायसंगत निर्णय पारित केला, परंतु अद्यापही रोजगार सहाय्यक यांना मानधन देण्याची कारवाई करण्यात आलेली नाहीये. रोजगार सहाय्यक यांना शासन निर्णयाप्रमाणे त्वरित मानधन वितरित करण्याची व मजुरांना मजुरी प्रदान करण्याची कारवाई करण्यात यावी, अशा आशयाचे निवेदन मूर्तिजापूर रोजगार सहाय्यक संघटनेच्या वतीने मुख्यमंत्री तथा रोजगार हमी मंत्री यांना उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर यांच्या मार्फत देण्यात आलंय. यावेळी महाराष्ट्र राज्य ग्राम रोजगार सहाय्यक संघटना मूर्तिजापूरचे तालुकाध्यक्ष गौतम खिराळे, उपाध्यक्ष संतोष ठाकरे, महासचिव नाजुकराव खंडारे, तालुका सल्लागार भीमराव भाऊ खंडारे, गजानन अवघड, भूषण मोरे, सतीश बाजड, प्रवीण चिंचे, संजय निस्ताणे, धीरज इंगळे, सिद्धार्थ खंडारे, जितेंद्र गवई, माखिल बिनी युनुस, सतीश मोहड, सुरेश गाठेकर, मधुकर चहाकर, दादाराव कोकणे, रतन येलकर, मिलिंद डोंगरे, शुक्राचार्य सरदार, गोपाल सौंदळे, योगेश शेळणे, किशोर गोपकर, नंदकुमार गावंडे, कैलास भटकर, भास्कर जामनिक आदीसह तालुक्यातील बहुसंख्य रोजगार यावेळी उपस्थित होते.